फक्त नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर नुसतं म्हणजे नगरपालिकेत जाऊन ब म्हणजे बसण्यापुरतं काम केलेलं नाही. जी निवडणूक ही प्रामुख्याने ही हद्दवाढ, परत क्रीडा संकुलन, भूमिगत गटारी व मंगळवेढा शहराला जो आज एक दिवसाआड पाणी पुरवठा होतो तो दररोज चोवीस तास पाणी उपलब्ध होईल, या सगळ्या योजनेच्या ह्याच्यावर आम्ही ही सगळं विजन घेऊन आम्ही आज निवडणुकीला समोर जाणार आहोत. प्रामुख्यानं आता सध्याला तर प्रश्न तर आता रस्ते गटरी ही काय म्हणजे होतच जातात, त्याचं चालूच आहे. मुख्य म्हणजे आपल्याला जे भेडसावणारा प्रश्न आहे तो इथं सध्या म्हणजे पाण्याचाच आहे, जो काही एक दिवसाआड पाणी पुरवठा होतो हाच मुख्य प्रश्न आहे. माझे वडील विजय खवतोडे हे पंच्याऐंशी पासून ते दोन हजार सहा पर्यंत ते चार टर्म नगरसेवक होते. त्यानंतर आई पाच वर्ष नगरसेवक होती. मग या दोघां म्हणजे कामाचा म्हणजे हे बघूनच मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चौदा साली माझी स्वीकृत म्हणून निवड केली. त्यानंतर त्या मिळालेल्या संधीचं मी सोनं केलं व माझ्या माध्यमातून बरीच कामं माझ्या भागात व इतर भागात केली. प्रभाग क्रमांक तीन मध्ये माझ्या कामाच्या जोरावर तिथल्या लोकांनी मला उमेदवारी भरण्याचा आग्रह केला व माझं तिथं मतदान नसतानाही मला तिथं दोनशेच्या लीडनं मला तिथं निवडून आणलं लोकांनी. तर महिला वर्ग म्हणजे माझ्या मा माता भगिनी यांचा म्हणजे भरपूर आग्रह आहे की दादा तुम्ही जरी दहा नंबरला उभारला तरी तुमच्या घरातील उमेदवार तुमची आई असो किंवा कोण, तर आम्हाला तुमच्या घरातलीच उमेदवार पाहिजे.
नाही, आता काही ठिकाणी असं म्हटलं जाईल की उद्या की एका घरात दोन दोन झाले, वडील होते, नंतर मुलगा झाला, ताई आली, अशा जर काय गोष्टी समोर आल्या तर त्याच्यावर तुम्ही काय निर्णय घ्याल?
नाही, पण जनतेतून तर असं काय मला कोण म्हणजे बोलत नाही. जनतेची इच्छा आहे की बाबा जरी तुम्ही भीमनगरला दुसऱ्या प्रभागात गेला तरी आमच्या इथं तुमच्याच घरातला उमेदवार पाहिजे. यानंतर मी निवडणूक झाल्यानंतर जर लोकांनी संधी दिली तर पुढं हद्दवाढीचा प्रश्न आहे, परत भूमिगत गटरीचा प्रश्न आहे, परत क्रीडा संकुलनाचा प्रश्न आहे आणि लोकांना चोवीस तास पाणी देण्याचा जो प्रश्न आहे, तर यासाठी प्रामुख्यानं आमचा म्हणजे प्राधान्य राहील.
नमस्कार, lok news आपलं स्वागत. मी समाधान मानसाळे. आज आपण मंगळवेढा या ठिकाणी आलेलो आहोत, कारण मंगळवेढा नगरपालिका म्हटल्यानंतर बऱ्याच जणांच्या भव्या उंचावतात, कारण की पंढरपूर नगरपालिका जशा पद्धतीनं चोरची चोड असते तशाच पद्धतीनं मंगळवेढा नगरपालिका देखील तशा पद्धतीनं असते. पण मंगळवेढा नगरपालिकेमध्ये वेगळ्या वेगळ्या वार्डामध्ये वेगवेगळी मतदार किंवा वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळे काम करण्याची पद्धत आहेत आणि कामामुळं आणि काही लोक कामामुळं, काही लोक नावामुळं आणि काही लोक पक्षामुळे ओळखले जातात. तशाच तशाच पद्धतीनं प्रवीण दादा हे त्यांच्या कामामुळं, नावामुळं आणि त्यांच्या आजपर्यंत कारकिर्दीमुळं पुढं आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता सध्याला मंगळवेढा नगरपालिकेच्या संदर्भामध्ये बरेच जण अर्ज भरण्याच्या नादात आहेत, काही जण अर्ज मागत आहे, काही जण मला या ठिकाणी उभं राहायचं आहे, काही जण म्हणतात की मला ती जागा भेटली पाहिजे. परंतु लोकांमधून अशी चर्चा येते की तुम्ही आमच्या वॉर्डातून उभं राहायला पाहिजे, कुणी त्या वॉर्डातून उभं राहायला पाहिजे असं म्हणतात. तर ह्याच्या मागच्या पाठीमागचं काय संदर्भ काय नाही?
याच्या पाठीमागचं म्हणजे संदर्भ म्हणजे कारण म्हणजे की फक्त नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर नुसतं म्हणजे नगरपालिकेत जाऊन ब म्हणजे बसण्यापुरतं काम केलेलं नाही, तर लोकांची कामं करणे, त्या भागाचा विकास करणे व लोकांच्या सातत्याने संपर्कात राहणे हे त्यामागचं प्रमुख कारण आहे.
बरं, तर आता की कशा पद्धतीनं निवडणूक होणार आहे किंवा कुठले विकासाचे मुद्दे असणार आहेत आपल्याकडे?
आता जी निवडणूक ही प्रामुख्याने ही हद्दवाढ, परत क्रीडा संकुलन, भूमिगत गटारी व मंगळवेढा शहराला जो आज एक दिवसाआड पाणी पुरवठा होतो तो दररोज चोवीस तास पाणी उपलब्ध होईल, या सगळ्या योजनेच्या ह्याच्यावर आम्ही ही सगळं विजन घेऊन आम्ही आज निवडणुकीला समोर जाणार आहोत.
आता निवडणुकी म्हटल्यानंतर ना काही मुद्दे असतात, असं तुम्हाला कुठल्या वॉर्डामध्ये किंवा अनेक वॉर्ड आहेत त्या वॉर्डामध्ये अशा सातत्याने तुम्हाला भेडसावणाऱ्या कुठल्या अशा गोष्टी आहेत की त्याचा विकास झाला पाहिजे?
प्रामुख्यानं आता सध्याला तर प्रश्न तर आता रस्ते गटरी हे काय म्हणजे होतच जातात, त्याचं चालूच आहे. मुख्य म्हणजे आपल्याला जे भेडसावणारा प्रश्न आहे तो इथं सध्या म्हणजे पाण्याचाच आहे, जो काही एक दिवसाआड पाणी पुरवठा होतो हाच मुख्य प्रश्न आहे. आणि थोडी शहरात जरा सध्याला अस्वच्छता आहे, तेवढाच मुख्य प्रश्न आहे.
तर तुमची या राजकारणामध्ये कशी सुरुवात झाली वगैरे त्याच्याबद्दल काय?
माझी राजकारणात सुरुवात म्हणजे माझे वडील विजय खवतोडे हे पंच्याऐंशी पासून ते दोन हजार सहा पर्यंत ते चार टर्म नगरसेवक होते. त्यानंतर आई पाच वर्ष नगरसेवक होती. मग या दोघां म्हणजे कामाचा म्हणजे बघूनच मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार अकरा साली पहिल्यांदा मी निवडणूक लढवली. त्यावेळी माझा पराभव झाला, पण पराभवाला पराभवाने न खचून जाता मी त्यातून लोकांचा कधीही संपर्क तुटू दिलेला नाही व त्यांची कामे करत राहिलो. याच्यामुळे दोन हजार चौदा साली माझी स्वीकृत म्हणून निवड केली. त्यानंतर त्या मिळालेल्या संधीचं मी सोनं केलं व माझ्या माध्यमातून बरीच कामं माझ्या भागात व इतर भागात केली. त्याचमुळे मी ज्यावेळी माझा पारंपरिक प्रभाग तो ओपन झाल्यानंतर प्रभाग क्रमांक तीन मध्ये माझ्या कामाच्या जोरावर तिथल्या लोकांनी मला उमेदवारी भरण्याचा आग्रह केला व माझं तिथं मतदान नसतानाही मला तिथं दोनशेच्या लीडनं मला तिथं निवडून आणलं लोकांनी.
बरं, आता असंही चर्चा होती की अगोदर कुठल्या वॉर्डामध्ये तुम्ही होता तुम्ही?
अगोदरचा प्रभाग म्हणजे आता प्रभाग वाढले, अगोदरचा प्रभाग क्रमांक आमचा होता आठ, आता सध्याचा आहे दहा.
हं. हं.
त्या प्रभाग क्रमांक हा आमचा पारंपरिक मतदारसंघ आहे.
आता तीन मध्ये काय लोकांची अशी इच्छा आहे की तीन मध्ये तुम्ही उभं राहिलं पाहिजे किंवा तीन मध्ये तुम्ही तुमच्या मम्मींना उभं केलं पाहिजे, अशा काय लोकांची चर्चा सध्या सध्या जास्त प्रमाणात चालू दिसते, तर त्याच्या संदर्भामध्ये काय मत आहे तुमचं?
त्यामागचं म्हणजे त्या लोकांचं माझ्यावर असणारं प्रेम आणि त्यांना त्यांच्या त्यांच्यासमोर जो मी विश्वास संपादन केलेला आहे की मी त्यांच्यासाठी का मी काम करू शकतो, त्यांच्यासाठी काही करू शकतोय, म्हणजे कुठल्याही अडचणीला त्यांना मी मदत करू शकतो, या विश्वासापोटी व त्यांचं माझ्यावर असणारं प्रेम या पोटी तिथल्या सर्वच लोकांची म्हणजे जर सांगायला गेलं तर महिला वर्ग म्हणजे माझ्या मा माता भगिनी यांचा म्हणजे भरपूर आग्रह आहे की दादा तुम्ही जरी दहा नंबरला उभारला तरी तुमच्या घरातील उमेदवार तुमची आई असो किंवा कोण, तर आम्हाला तुमच्या घरातलीच उमेदवार पाहिजे.
मग काय तुम्ही उमेदवारी देणार का तिथं?
आता त्याबद्दल मी लोकांशी अजून एकदा चर्चा करणार आहे. आता उद्याच्या तेरा तारखेला मी अर्ज भरणार आहे, त्यावेळी मी माझ्या आईचाही अर्ज दाखल करणार आहे. त्याच्यानंतर तिथल्या लोकांशी चर्चा करून पार्टी लेवलला सगळी चर्चा करून बाबा लोकांचा असा व्यू आहे तर ती पार्टीलाही मी मी सांगून हे करून त्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरं जाऊ.
नाही, आता काय ठिकाणी असं म्हटलं जाईल की उद्या की एका घरात दोन दोन झाले, वडील होते, नंतर मुलगा झाला, ताई आली, अशा जर काय गोष्टी समोर आल्या तर त्याच्यावर तुम्ही काय निर्णय घ्याल?
नाही, पण जनतेतून तर असं काय मला कोण मी बोलत नाही. जनतेची इच्छा आहे की बाबा जरी तुम्ही भीमनगरला दुसऱ्या प्रभागात गेला तरी आमच्या इथं तुमच्याच घरातला उमेदवार पाहिजे, जेणेकरून आम्हाला पुढची काय राहिली विकास कामं करण्याची आम्हाला म्हणजे गॅरंटी मिळेल.
बरं, आता हे झालं, परंतु आता सध्या तुमचे जे काही दहा नंबर, आठ नंबर किंवा तीन नंबरचा जो वार्ड आहे आणि भीमनगर आहे, तर त्याच्या अजून काय सुखसुविधा, अजून काय तुमचं डेव्हलपमेंट असणार आहे तुमचं?
माझं आता मागच्या पाच वर्षात तर तिथे बरेच प्रश्न म्हणजे अगदी म्हणल्यानंतर तिथं पाण्याचा प्रश्न होता, तिथली पाईपलाईन केली, परत दलित वस्तीच्या माध्यमातून भीमनगर साठेनगरसाठी दीड कोटीची पाण्याची टाकी आपण तिथं जवळ सहा लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारली. परत समाज मंदिर तिथं नवीन उभा केली, शौचालयाच्या सुविधा केल्या. तर अजून माझ्या म्हणजे डोक्यात तिथल्या ह्याच्यात की त्या अजून राहिलेल्या ह्याच्यात तिथं म्हणजे पूर्ण भूमिगत गटारी करणे किंवा अजून तिथले रस्ते असतील किंवा काय भाग राहिले असतील अजून डेव्हलप करणे, या माझ्या पुढचं विजन आहे.
एक प्रश्न आहे की आतापर्यंत तुम्ही जे निवडणुकामध्ये आहात, असा कुठला एक प्रश्न किंवा असली कुठला एक प्रामुख्याने एक गोष्ट तुमच्या समोर आली ती तुम्ही सोडवली?
सोडवली.
सोडवली म्हणजे तुम्हाला अशी कुठली घटना झाली की तुमच्या आयुष्यामध्ये येत असताना या निवडणुकीमध्ये आल्यानंतर अशी कुठली एक घटना झाली की ती तुम्हाला सोडवायला वेगळं पण लागलं असं?
नाही, असं काय वेगळं काय ब- हे करावं लागलं नाही. म्हणजे ज्या काय गोष्टी, ज्या काय अडचणी आल्या त्याला सामोरं गेलो, त्या सगळ्या सहजासहजी मार्गी लागलेली आहे.
बरं, आता तुम्ही अ, पुढील तुमचे काय ध्येय धोरण असणार आहेत वगैरे, कशा पद्धतीनं तुम्ही अ, निवडणूक आता समजा निवडून आल्यानंतर न प्रमुख दोन किंवा तीन प्रमुख गोष्टी किंवा अ, कामे कुठली करणार आहात तुम्ही?
अं, यानंतर मी निवडणूक झाल्यानंतर जर लोकांनी संधी दिली तर पुढं अं, हद्दवाढीचा प्रश्न आहे, परत भूमिगत गटरीचा प्रश्न आहे, परत क्रीडा संकुलनाचा प्रश्न आहे आणि लोकांना चोवीस तास पाणी देण्याचा जो प्रश्न आहे, तर यासाठी प्रामुख्यानं आमचा म्हणजे अं, प्राधान्य राहील.
मंगळवेढा हे भूमी संतांची मानली जाते आणि ह्या भूमीसाठी काय करायला आणि कसं डेव्हलप झालं पाहिजे?
आता मंगळवेढा भूमी संतांची अं, ही अख्ख्या महाराष्ट्र भारतात सर्वच परिचित आहे. इथं जवळजवळ वीस संत होऊन गेले. अं, त्या दृष्टिकोनातून अं, आपल्या मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार समाधानदादा यांचाही प्रयत्न सातत्यानं त्याचा पाठपुरावा प्रयत्न चालू आहे की मंगळवेढ्यात चोखामेळा स्मारक आणि संत अं, म- म- बसवेश्वर महाराज ही दोन अं, प्रमुख गोष्टी आहे की ही स्मारक झालीच पाहिजे.
तर अशा पद्धतीनं विजयन असणारा माणूस अ, ज्यांनी वडिलापासून ते आतापर्यंत आणि लोकांच्या अ, लोकांच्या चर्चातून देखील अ, घरातला उमेदवार देणार का हे बी बघण्याची फार महत्त्वाची गोष्ट आणि राहिलेली कामं असतील आणि आजपर्यंत कामे केलेली असतील त्या नावावर चर्चा होत देखील अ, दादा तुमच्याकडं लोकांचा जनसमूह आहे फार महत्त्वाचा आहे, कारण लोकांकडे जनसमूह फार कमी असतो. कामं केल्यानंतर लोक येतच असतात, परंतु कामाच्याही पलीकडे माणुसकी फार महत्त्वाची असते. तशाच पद्धतीनं अ, आपण पुढील वाटचालीसाठी दादांना शुभेच्छा आणि या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.